आपण पाहताय महाधुरळा.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये मी गुरु बाळमाळे आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. कोल्हापूर जिल्हा परिषदेचा निकाल लागला. महाधुरळाची शंभरावी बातमी खरी ठरली. महायुतीचीच जिल्हा परिषदेवर सत्ता येणार अशी बातमी महा महाधुरळानं दिली होती आणि ती बातमी अखेर खरी ठरली आणि महाधुरळाची ही शंभरावी बातमी खरी ठरली. त्यामुळे अजूनही आपण महाधुरळा हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करा, कारण ब्रेकिंग न्यूज, उद्याची बातमी आज परफेक्ट विश्लेषण, सडेतोड विश्लेषण हवं असेल तर एकमेव पर्याय महाधुरळा यूट्यूब चॅनल. आता वळूया मूळ विषयाकडे. कोल्हापूर जिल्हा परिषदेत मंत्री हसन मुश्रीफ यांनी जो विजय मिळवला, त्यांनी जे या राष्ट्रवादी पक्षानं जे यश मिळवलं ते यश सहजासहजी निश्चित मिळालेलं नाही. पण या यशानं एकीकडे वीस जागा मिळवत असताना दुसरीकडे याच मंत्री हसन मुश्रीफ आणि राष्ट्रवादी पक्षानं कोल्हापूर जिल्ह्यातील तब्बल वीस सत्तास्थानं आपल्या ताब्यात घेतलेली आहेत. म्हणजे हळूहळू राष्ट्रवादी पक्ष म्हणजे कागल लिमिटेड अशी टीका होत असताना मंत्री मुश्रीफ यांनी अतिशय चाणाक्षपणे राजकीय मुत्सद्देगिरी वापरत तब्बल एक नव्हे, दोन नव्हे तर तब्बल वीस ठिकाणी आपली सत्ता आणलेली आहे. एकीकडं वीस जिल्हा परिषद आणि दुसरीकडं वीस संस्था, स्थानिक स्वराज्य संस्था असू दे, सहकारी संस्था असू दे किंवा अन्य संस्था, साखर कारखाने, यामध्ये तब्बल वीस ठिकाणी लॉटरी नव्हे तर राजकीय मुत्सद्देगिरीचा फायदा त्यांना झाला आणि या वीस ठिकाणी त्यांनी सत्ता आणलेली आहे. आता ही नेमकं वीस ठिकाणं कोणती आपण पाहूया, म्हणजे आपल्या लक्षात येईल की मंत्री मुश्रीफ हे अतिशय शांत राहून त्यांनी अख्ख्या जिल्ह्यावर कसा कब्जा केला आहे, अख्खा जिल्ह्यात त्यांनी ताब्यात कसा घेतला आहे. म्हणजे एकीकडं भाजपचा वारू आहे, शिवसेनेचा वारू आहे, दुसरीकडनं काँग्रेसची ताकद आहे, जनसुराज एका बाजूने आहे. हे सगळं असताना सुद्धा मंत्री मुश्रीफ शांत राहून जिल्ह्यातल्या तब्बल वीस <clears throat> संस्थावर आपली पकड कायम ठेवलेली आहे. या कोणत्या संस्था आहेत? पहिली संस्था आहे गोकुळ, त्यांचाच मुलगा चेअरमन आहे, गोकुळवर त्यांची सत्ता आहे. दुसरी सत्ता आहे जिल्हा बँक, स्वतः हसन मुश्रीफ चेअरमन आहेत.
ती बँक त्यांच्या ताब्यात आहे. बाजार समितीवर नंबर तीन बाजार समिती, <clears throat> नंबर चार कागल नगरपालिका, नंबर पाच बिद्री साखर कारखान्यात त्यांची सत्ता आहे, नंबर सहा आजरा साखर कारखाना, नंबर सात गडहिंग्लज साखर कारखाना, नंबर आठ त्यांच्याकडे राज्याचं मंत्रीपद आहे वैद्यकीय शिक्षण, नंबर नऊ महापालिकेत जागा जरी कमी असल्या तरी ते सत्तेत आहेत, नंबर दहा सगळ्यात महत्त्वाचं आता जिल्हा परिषदेवर त्यांची सत्ता येणार, त्यांचा अध्यक्ष होणार, नंबर अकरा सेनापती साखर कारखाना, नंबर बारा शेतकरी संघात त्यांची सत्ता आहे, नंबर तेरा भोगावती कारखाना, आता पी एन पाटील गट त्यांच्यासोबत आल्यामुळं भोगावती कारखाना त्यांच्या ताब्यात आहे नंबर तेरामध्ये, नंबर चौदा कागल नगरपालिका, नंबर पंधरा कागल विधानसभा मतदारसंघात ते स्वतः आमदार आहेत, नंबर सोळा आजरा पंचायत समिती त्यांच्याकडे जाणार हे नक्की झालेलं आहे, नंबर सतरा गडहिंग्लज पंचायत समिती त्यांच्या ताब्यात, नंबर अठरा चंदगड पंचायत समिती त्यांच्याच ताब्यात, नंबर एकोणीस गडहिंग्लज नगरपालिका त्यांच्याच ताब्यात जाणार आहे. त्यामुळं अशा पद्धतीनं आणि या सगळ्या वीस जिल्हा परिषदेचे जे निवडून आले ते नंबर वीस, म्हणजे अशा वीस ठिकाणी राष्ट्रवादीचा झेंडा आहे. जे कागलला सोयीनं समरजित घाटगे आणि संजय घाटगे यांना सोबत घेतलं, तिथं सगळी सत्तास्थाने आपल्या ताब्यात घेतली. चंदगडला जे अशक्य ते शक्य आमदार शिवाजी पाटील यांच्या विरोधात तिथं दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आणलं, नगरपालिकेत जरी पराभव झाला तरी मात्र जिल्हा परिषदेत एक हाती झेंडा त्यांनी फडकवलेला आहे. करवीरला पी एन पाटील गट आपल्या सोबत घेतला, तिथं चार जागा निवडून आणल्या. शिरोळला ताकद नाही म्हणून तिथं यड्रावकरांच्या बरोबर युती केली, आघाडी केली, तिथेही आपला दबदबा कायम ठेवला. के पी पाटील यांच्याबरोबर भुदरगडमध्ये युती केली, तिथेही एक जागा निवडून आणली. जे आजरा, गडहिंग्लज, चंदगड या सगळीबरोबरच शाहूवाडी सुद्धा गायकवाड गटाबरोबर युती करत, म्हणजे गायकवाड हा राष्ट्रवादीचा आहे, त्यामुळे तिथेही आपली ताकद वाढवली. पन्हाळ्यात बाबासाहेब पाटील आसुर्लेकर यांच्यावर पण तिथं ताकद मिळाली, तिथे एक जागा आली, म्हणजे तिथं विनय कोरेंना ते नडले. अनेक ठिकाणी आमदार सतेज पाटील यांनाही नडले आणि विशेष म्हणजे भाजपला सुद्धा नडले आणि शिवसेना शिंदे गटाला सुद्धा. म्हणजे सगळ्यांची ताकद असली तरी कोणाची ताकद कुठं व्यवस्थित वापरून घ्यायची याची चांगली राजकीय जाण मंत्री मुश्रीफ यांना असल्यामुळंच त्यांनी हा दणदणीत यश जिल्हा परिषदेत मिळवलेला आहे. म्हणजे भाजपचा पुरेपूर फायदा घेतला, शिवसेनेचा पुरेपूर फायदा घेतला आणि अनेक सत्तास्थानं त्यांनी आपल्या ताब्यात घेतलेली आहेत. महापालिकेच्या राजकारणात बॅकफुटवर गेले, चारच जागा आल्या, शांत राहिले आणि त्याचवेळी म्हणले महापालिका ठीक आहे, आता जिल्हा परिषदेत मीच मोठा भाऊ आणि माझ्याच पक्षाचा अध्यक्ष. आणि असं काही फिल्डिंग लावलं की आता भाजप नकार देऊ शकते ना शिवसेना, कारण तब्बल वीस जागा निवडून आणत त्यांनी आपला झेंडा फडकवण्याचं निश्चित केलेलं आहे. याशिवाय एकविसावी जागा सुद्धा के पी पाटलांच्या बरोबर आघाडी केल्यामुळे आपलीच आहे. आणि चार जागा ज्या यड्रावकरांच्या आलेत, आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर, तिथेही आपली आघाडी असल्यामुळे त्यासुद्धा आपल्याच आहेत. म्हणजे पंचवीस जागा ह्या आपल्या आहेत, त्यामुळे अध्यक्षपद आपलाच असणार असा दावा त्यांनी कालच केलेला आहे. त्यामुळे आता एकूणच मंत्री हसन मुश्रीफ यांनी ज्या पद्धतीने यश खेचून आणलं त्याला दुसरीकडे एक किनारा आहे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अपघाती मृत्यूचं, पण ते तेवढंच नाही, ती सहानुभूती निश्चितच आहे, पण त्या सहानुभूतीच्या पलीकडं मंत्री हसन मुश्रीफ यांनी जे काय चाणाक्षपणा दाखवला, मुत्सद्देगिरी दाखवली, या सगळ्यातून आपणच कोल्हापूर जिल्ह्यात खरं धुरंधर आहोत हे मंत्री मुश्रीफ यांनी पटवून दिलेलं आहे, सिद्ध केलेलं आहे, त्याचा पुरावा दिलेला आहे. कारण गेल्या अनेक वर्षापासून तब्बल वीस वर्षे मंत्रीपद आहे, तेवढंच आमदार आहे. महाराष्ट्रात कोणाच्याही वाटेला एवढे वर्षे मंत्रीपद आलेलं नाही, एक दोन मंत्री वगळता. आणि आमदार तर सलग आमदार आहेत, सलग सहा वेळा आमदार ते झालेले आहेत. त्यामुळे डबल हॅट्रिक आणि मंत्रीपद आणि आता कोल्हापूर जिल्ह्यातल्या बऱ्यापैकी महत्त्वाच्या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्था, सहकारी संस्था आपल्या ताब्यात त्यांनी ठेवलेल्या आहेत. एक काळ दोन वर्षापूर्वीचा आठवा काय होता, त्यांची काय अवस्था झाली होती आणि आत्ताचा बघा एकदम षटकोनात सगळं फिरलेलं आहे. मंत्री मुश्रीफ यांची घौडदौड ज्या पद्धतीने आता नव्यानं सुरू झाली आहे ते पाहता आता भाजप आणि शिवसेना यांना निश्चितपणे हे विचार करायला लावणार आहे. कारण एकीकडं सगळी सत्ता असताना, सगळं आपल्या हातात असताना ना भाजपला जमलं ना शिवसेनेला जमलं, ते मात्र मंत्री मुश्रीफ यांनी राष्ट्रवादी पक्षाच्या वतीनं करून दाखवलेलं आहे.
आता दोन्ही राष्ट्रवादीचं विलिनीकरण कोल्हापुरातनं सुरुवात झालेली आहे. महाराष्ट्रात काय निर्णय होईल तो होईल, पण कोल्हापुरात त्याची सुरुवात झाली. नगरपालिकेत, जिल्हा परिषद त्याच्यावर शिक्कामोर्तब झालं. आता पाहूया पुढचं राजकारण नेमकं काय, कारण आता गोकुळ आहे, जिल्हा बँक आहे, अन्य काही निवडणुका आहेत. त्यामुळे दोस्ती दोस्ती आमदार सतेज पाटील, आमदार विनय कोरे यांची दोस्ती की अन्य कुस्ती याचा निकाल लवकरच लागेल. पण आता आपल्याला या पुढच्या काही राजकीय घडामोडी निश्चितपणे आता पुढच्या आठवड्यात मोठ्या प्रमाणात घडामोडी होत राहणार, कारण आता अध्यक्षपद, उपाध्यक्षपद याशिवाय बांधकाम सभी समिती सभापती अशा काही निर्णय होत राहतील. आपल्याला सगळ्या बातम्या महाधुरळावर देत राहीन, पण त्यासाठी आधी सबस्क्राईब करा महाधुरळा, जे शंभर बातम्या दीड वर्षात तंतोतंत खऱ्या ठरलेलं एकमेव चॅनेल आहे. धन्यवाद.
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणारं.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.